नमस्कार. ब्रह्मतेज मंत्र सामर्थ्यातून स्वप्नपूर्तीकडे या संस्थेची संचालिका मी सौ आर्या जोशी तुम्हा सर्वांचं ब्रह्मतेजच्या नवीन पर्वामध्ये मनापासून स्वागत करते. हो, ब्रह्मतेजचं नवीन पर्व, कारण ब्रह्मतेज नव्या स्वरूपात, नव्या ढंगात, खूप साऱ्या नव्या माहितीसह आणि नवीन खूप सगळ्या गोष्टी घेऊन तुमच्या भेटीला पुन्हा एकदा येत आहे. ब्रह्मतेज या संस्थेचं कार्य गेली 6 वर्ष खूप उत्तमरित्या सुरू आहे. आपली बॅकग्राऊंडची टीम, आपली बॅक टीम, आपल्या गुरुजींची टीम खूप व्यवस्थित पद्धतीने हे सगळं काम करते. पण पुन्हा काही नवीन गोष्टी घेऊन ब्रह्मतेज तुमच्या भेटीला येत आहे आणि जे काही सदस्य ब्रह्मतेजला नवीन जॉईन होणार आहेत किंवा आपल्या कुटुंबाचा भाग होणार आहेत त्यांना ब्रह्मतेज ही संस्था नक्की काय आहे किंवा कशा प्रकारे काम करणार आहे याविषयी माहिती असायला पाहिजे. म्हणूनच आपण आजचा एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. मी तुम्हा सगळ्यांचा जास्त वेळ न घेता आपल्या मुख्य विषयाकडे येते. ब्रह्मतेज म्हणजे नक्की काय, ब्रह्मतेजचं कार्य नक्की कसं चालतंय, ही संस्था नक्की आपल्याला कोणत्या प्रकारच्या सेवा देणार आहे, कधी देणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला नक्की काय करावं लागेल, ही सगळी माहिती घेऊन हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असू शकतो. ब्रह्मतेज म्हणजे काय? ब्रह्म म्हणजेच ब्रह्मांड अर्थात युनिव्हर्स आणि तेज म्हणजेच ऊर्जा, एनर्जी. आता ह्या ब्रह्मतेज म्हणजेच युनिव्हर्समध्ये असलेली ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचून आपल्या स्वप्नांचा मार्ग सुखकर बनवणारी संस्था म्हणजेच ब्रह्मतेज. मंत्रांमध्ये खूप शक्ती आहे. आपण आता वेगवेगळ्या प्रकारेही ऐकतोय की बाबा आपल्या माइंडची शक्ती, युनिव्हर्समधली शक्ती आणि आपल्या मंत्रांमध्ये असलेली शक्ती जी आपल्या अनेक वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये, अनेक ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेली आहे. पण ही मंत्रशक्ती नक्की वापरायची कशी, ह्याचं मार्गदर्शन आपल्याला कोण करणार? बरं, ते केलेलं मार्गदर्शन योग्य आहे का, किंवा आपल्याला ते चुकीच्या पद्धतीने पोहोचतंय, चुकीच्या लोकांकडनं पोहोचतंय? कारण हल्ली काय झालंय, एका क्लिकवरती आपल्याला प्रत्येक गोष्ट उपलब्ध आहे, पण ती खरी आहे की खोटी आहे ते सांगणारी व्यक्ती किती तज्ज्ञ आहे याविषयी आपण कोणतीही शहानिशा करत नाही किंवा ती शहानिशा कशी करायची याविषयी आपल्यालाच ज्ञान नाही. आता आमच्या टीममध्ये असलेल्या अनेक गुरुजींकडनं अनेक मंत्रांविषयी समजतं युट्यूबवरती किंवा गुगलवरती की तुम्ही एक क्लिक केल्यानंतर बीजमंत्र असतील किंवा अनेक तांत्रिक मंत्र आहेत जे युट्यूबवरती सहज उपलब्ध आहेत. पण ह्या तांत्रिक मंत्रांचा उपयोग जर तुम्ही कुठल्याही माहितीशिवाय, कुठल्याही योग्य गायडन्स शिवाय जर केला तर तुमच्या शरीरावर, तुमच्या घरावर याचा खूप वाईट परिणाम होऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या चालल्यात मार्केटमध्ये याचा आम्हाला प्रचंड त्रास होत होता. ॲटलिस्ट आपल्या परिवारातील आपल्या सदस्यांसाठी किंवा जी लोक ब्रह्मतेजशी कनेक्टेड आहेत तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती योग्य पद्धतीने पोहोचावी म्हणून आमचा एक छोटासा प्रयत्न सुरू झालेला आहे. सोशल मीडियावरती खूप धुमधार कमबॅक ब्रह्मतेज करते, कारण ह्या सगळ्या बाहेर ज्या चुकीच्या गोष्टी चालल्या आहेत ह्याच्यावर कुठेतरी काहीतरी नियंत्रण येणं गरजेचं आहे. आता ब्रह्मतेज या संस्थेचं कार्य कशा प्रकारे चालणार आहे? ज्या प्रकारे आधी ब्रह्मतेज कार्य करत होतो किंवा करत आहे त्याच स्वरूपामध्ये असणार आहे. आपल्या सगळ्यात ज्या महत्त्वाच्या सेवा आहेत त्या 4 सेवा आहेत आणि त्याला आपण बाकीही गोष्टी कनेक्टेड करणार आहोत. आपल्याकडे 100 पेक्षा जास्त गुरुजींची टीम आपल्यासोबत कनेक्टेड आहे. आता हे गुरुजी तज्ज्ञ आहेत की नाही हे आपल्याकडे असलेल्या तज्ज्ञ गुरुजी तपासून बघणार आहोत. या ब्रह्मतेज संस्थेबरोबर अजून जर नवीन गुरुजींना सहभागी व्हायचं असेल, कनेक्टेड व्हायचं असेल तर त्यांचं सुद्धा आपल्या संस्थेमध्ये स्वागत आहे. कारण तुमच्या उत्तम ज्ञानाची, तुमच्याकडे असलेल्या माहितीची लोकांना उपयोग व्हावा यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत, आपण ते करतोय. त्याच्यासाठी तुम्ही आमच्याशी वैयक्तिकरित्या संपर्क करू शकता.
आणि त्यासाठी
आपले जे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत ती म्हणजे जन्मपत्रिका. अर्थात आपल्याला कोणतीही गोष्ट करायची असेल, मग तो व्यवसाय असू दे, विवाह असू दे, मुलांचं शिक्षण असू दे किंवा कुठलाही निर्णय असू दे, यासाठी आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी जन्मपत्रिका ही सगळ्यात महत्त्वाचं कार्य पार पडते. कारण जर आपल्याला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर त्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो पत्रिकेमधनं जातो. आता ही पत्रिका बघण्यासाठी ब्रह्मतेजकडे अतिशय दिग्गज गुरुजी उपलब्ध आहेत. हे गुरुजी काय करणार आहेत, तुम्ही आमच्याशी जेव्हा संपर्क साधणार तेव्हा ती पत्रिका अनालिसिस करून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं अगदी करेक्ट, अचूक पद्धतीने आम्ही देणार. आणि फक्त उत्तरं नाही देणार तर या उत्तरांबरोबर तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा देणार. मार्गदर्शन कुठल्या स्वरूपाचं, कारण बघा आपण एखाद्या डॉक्टरांकडे गेलो आणि फक्त तपासणीच करून घेतली तर त्याचा आपल्याला काहीही उपयोग नाही. त्या तपासणी झाल्यानंतर, रोगाचं निदान झाल्यानंतर आपल्याला जे उपाय सांगितले किंवा औषधं सांगितली ती घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच प्रकारे पत्रिका हा तुमचा आरसा आहे. सो जेव्हा तुम्ही आरशामध्ये प्रतिबिंब बघताय की तुमच्या आयुष्यामध्ये काय अडचणी आहेत, कुठल्या गोष्टीमुळे, पूर्वजन्माशी याचा काही संबंध आहे का, हे सगळं बघितल्यानंतर त्याचे उपाय करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हे उपाय माहीत असलेली किंवा योग्य पद्धतीने तुमच्याकडनं करून घेणारी टीम आपल्याकडे उपलब्ध आहे. सो हे उपाय करून घेण्यासाठी आपण जागा, योग्य गुरुजी, योग्य ठिकाण आणि योग्य मार्गदर्शन हे सुद्धा आपण प्रोव्हाइड करणार आहोत. आता या दोनच गोष्टी ब्रह्मतेज प्रोव्हाइड करणार आहे का, तर नाही. ब्रह्मतेजमधनं आपण अनेक सगळेच विषय आपण घेऊन आलेलो आहोत आता, कारण आपल्याकडे प्रत्येक विषयातील तज्ज्ञ माणसं आपल्याकडे आहेत आणि अजूनही आपलं हे काम चालू आहे की आपण अजून अजून तज्ज्ञ लोकांना याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कॉस्मिक एनर्जी असेल, क्रिस्टल थेरपी असेल, टॅरो कार्ड असेल, वास्तू कन्सल्टिंग असेल, प्रश्नकुंडली असेल, हस्तरेषा असेल, असे अनेक स्वरूपातलं काम आपण सुरू करणार आहोत. आता हे सगळं करण्याची गरज आम्हाला का भासली किंवा नक्की याच्या मागचं कारण काय असेल, तर खरं सांगायचं तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही बदल घडत आहेत त्याला दोनच गोष्टी जबाबदार असतात. एक तर आपलं कर्म किंवा आपली मनाची शक्ती.
आपला जर चंद्र बिघडलेला असेल किंवा ग्रह बिघडलेले असतील तर अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येतात. आता आपल्यामध्ये असलेली मनाची शक्ती, या मनाच्या शक्तीला जर आपण मंत्रांची जोड दिली तर आपलं आयुष्य खूप सुखकर होऊ शकतं आणि हाच प्रयत्न आपला चालू आहे. एक वाक्य तुम्हाला सांगते की मननात त्रायते इति मंत्रः, म्हणजेच मंत्राने तुम्ही प्रत्येक गोष्ट साध्य करू शकता. मंत्र म्हणजे काय, तर छोट्या छोट्या अक्षरांचा समूह ज्याच्यामध्ये व्हायब्रेशनल फ्रिक्वेन्सी इन्क्लूड केलेली आहे ऋषीमुनींनी खूप आधीपासून. ह्या व्हायब्रेशन फ्रिक्वेन्सीचा आपल्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम होतो आणि हे सिद्ध करणारे अनेक पुरावे आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता ही फ्रिक्वेन्सी जर आपल्याला आपल्यासाठी उपयोगी आणायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याकडे योग्य गुरुजी असणं गरजेचं आहे. गुरुजीच का, तर त्यांच्याकडे अनेक पिढ्यांचं ज्ञान आहे. आज ब्रह्मतेज या संस्थेला सुद्धा जवळपास 116 वर्षांची गुरु परंपरा लाभलेली आहे आणि ही परंपरेमधून जे काही ज्ञान परंपरेतनं आमच्याकडे आलं, आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगितलं, तेच ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या ब्रह्मतेज या माहितीचा पुढचा व्हिडिओ सुद्धा तुमच्या भेटीला नक्कीच येईल. त्याच्यामध्ये आपण मंत्रांचं कार्य कशा प्रकारे चालतं याविषयी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.